नमस्कार मित्रांनो, तर लवकरच महाराष्ट्रामध्ये वनरक्षकाची मोठ्या प्रमाणामध्ये मेगा भरती सुटणार आहे. त्याबद्दल आपण या यूट्यूब चॅनलमध्ये बोलणार आहोत मित्रांनो सविस्तर. त्याची शारीरिक पात्रता काय असते याच्याबद्दल संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये बघणार आहोत. आपल्या यूट्यूब चॅनलला जर काही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक अपडेटबद्दल वेळोवेळी अपडेट भेटलं जाईल. चला तर मित्रांनो, बघूयात आपण शारीरिक पात्रता काय आहे. बघा मित्रांनो, किमान उंची पुरुषांसाठी 163 असलं पाहिजे आणि स्त्रियांसाठी 150 असलं पाहिजे. मित्रांनो, छातीचा घेर न फुगवता 79 आणि फुगून 84 म्हणजे 5 सेंटीमीटर फुगवता आलं पाहिजे पुरुषांसाठी. मित्रांनो, स्त्रियांसाठी हे पुरुष म्हणजे छाती त्यांना लागू नये. मित्रांनो, वजन बघा, वैद्यकीय मापानुसार उंची व वयाच्या योग्य प्रमाणामध्ये त्यांचा हाईट आणि वजन दोन्ही सेम असलं पाहिजे. मित्रांनो बघा, आता अनुसूचित जमातीतील उमेदवारांसाठी खालील बघा, त्यांच्यासाठी थोडंफार सूट दिलेलं आहे. त्यांच्यासाठी किमान उंची असणार आहे 152.5 आणि स्त्रियांसाठी असणार आहे 145. मित्रांनो, छातीचा घेर बघा किती असणार आहे, चेस्ट किती असणार आहे. न फुगवता 79 असलं पाहिजे आणि फुगून 84 असलं पाहिजे. तुम्हाला 5 सेंटीमीटर फुगवता आला पाहिजे मित्रांनो. स्त्रियांसाठी चेस्ट लागू नये मित्रांनो. तर उमेदवारांचे दूरदृष्टी कसं असलं पाहिजे, अधिक चांगला डोळा 6/6 असलं पाहिजे आणि वाईट डोळा 6/12 किंवा 6/9 असलं पाहिजे. आणि जवळील दृष्टी अधिक चांगला डोळा J.1 आणि वाईट डोळा J.11 असं असलं पाहिजे मित्रांनो. चला तर मित्रांनो, धन्यवाद. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.